नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेनेला आणखीन एक मोठा धक्का. बड्या नेत्यांनी घेतली sharad pawar भेट, उमेदवारीची मागणीही केली. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर आली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. त्यासोबत अनेक इच्छुक आपला पक्ष बदलताना देखील दिसत आहे. शिवसेनेला आता आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मोहोळमधील शिवसेनेचे नेते नागेश वनकळसे यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांची भेट घेतली आहे. नागेश वनकळसे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. त्यांनी या पार्श्वभूमीवर sharad pawar आणि uddhav thackeray यांची भेट घेतली आहे. त्यांनी मोहोळ विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी केली आहे. नागेश वनकळसे हे शिवसेनेचे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. ते मागील अनेक वर्षापासून शिवसेनेत सक्रिय पदाधिकारी राहिले आहेत. मात्र आता ते राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांनी मोहोळ विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केली आहे. अभ्युदय मल्टीस्टेट बँकेचे प्रमुख आणि माजी आमदार सीताराम घनदाट मामा यांनी वनकळसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याकडे प्रयत्न सुरू केले आहेत. जर नागेश वनकळसे यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला तर शिवसेनेसाठी हा मोठा धक्का असणार आहे. दरम्यान दुसरीकडे sharad pawar हे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या स्वतः मुलाखती घेणार आहेत. आज sharad pawar मराठवाड्यातील इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत. त्यासाठी सलग तीन दिवस sharad pawar हे पुण्यात तळ ठोकून असणार आहेत. दहा तारखेला उमेदवारीची पक्षांतर्गत चर्चाही होणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.